नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेडच्या किनवट तालुक्यातील लोखंडवाडी येथे रसायन मिश्रित बनावट हातभट्टी दारू व देशी दारूची अनधिकृतपणे विक्री केली जात असल्याने या गावातील 10 वर्षाच्या मुलापासून ते युवा तरुण पिढी दारूच्या व्यसनी होऊन अनेकाचे संसार उघड्यावर येत आहेत. तर अशा या रसायन मिश्रित हातभट्टी दारूमुळे व देशी दारूमुळे अनेक युवकांचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे या गावातील रसायन मिश्रित हातभट्टी दारू व देशी दारू अनधिकृतपणे विक्री करणाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी करत संतप्त झालेल्या महिलांनी इस्लापूर पोलीस स्टेशन येथे येऊन अनधिकृतपणे दारू विकणाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. लोखंडवाडी या गावात रसायन मिश्रित गावठी व देशी दारू अनधिकृतपणे विकण्याची संख्या वाढली आहे. त्याचबरोबर दारू पिणाऱ्याची संख्या देखील तितकीच वाढली आहे. हातभट्टी व देशी दारूमध्ये नशेचे प्रमाण वाढवण्यासाठी कोणत्याही रसायनाचा उपयोग होत असल्याने शरीरावर देखील याचा परिणाम होऊन विषारी दारूमुळे अनेक युवकांना आपला जीव गमवावा लागला आहे, अशी माहिती संतप्त झालेल्या महिलांनी या प्रसंगी दिली आहे. अशा या रसायन मिश्रित दारूमुळे अनेक माणसे दगावण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी अशा अनधिकृतपणे देशी व बनावट गावठी रसायन मिश्रित दारू विकणाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी लोखंडवाडी येथील महिलांनी केली आहे. पाहूया काय म्हणाल्यात ते.
दारूबंदी लोखंडवाडीची देशी आणि हातभट्टी. सर, ते धमकी द्यायलेत आम्हाला. आमची दारू कशी बंद करता तुम्ही? आमचा महिलांचा आम्हाला त्रास व्हायला म्हणून आम्ही इथं आलो. मग आम्हाला फक्त दारूबंदी करण्याची तुम्ही हे करा, मान्य करा.
किती दिवसापासून दारू करते?
6 महिने चालू आहे सर. आम्ही 6 वर्षे बंद केली होती दारू.
सध्याला गावात काय परिस्थिती आहे?
आता गावात परिस्थिती अखंड 4 वाजतापासून सकाळपासून लोक दारू पियाले. ते महिलाला त्रास जास्त व्हायलाय आणि उलट ते धमक्या द्यायला आम्हाला की दारू कसं बंद करतो, मी तुझ्या विरोधात 100 बायाच्या सह्या घेणार, दारू चालू करणार.
काय म्हणते? बरं, या दारू म्हणून काय परिणाम होईल गावामध्ये?
दारू पिऊन सगळे घरी बायाला त्रास करायला, तर जेवण करू देणार, तर घरी भांडण लागायला, तर सर भाकरी जितले तर राहून चालता, भाजी वाळून चालली जाग्यावर. कसं जगायचं बायानं, कसं राहायचं?
असं काही घडलं का मधामधी मागे नंतर काही?
खूप घडलं सर, घडलं म्हणूनच होईना असं.
एखादी व्यक्ती कोणी
आता या 6 महिन्यामध्ये लय त्रास व्हायला सर. अगोदर बंद होती, गाव शांतता होता आमचं. हा, रोज मंजुरी करावं किती, पोट भरावं किती, दारूवाल्याला पैसे द्यावं किती.
आम्हाला असं समजते की काही लोक दारू पिऊन मेलेले आहेत. काय खरं आहे, काय खोटं आहे?
खरंच आहे सर. सकाळ 24 तास दारू पितात, काम करणार, काय करणार, दारू पिऊनच घरी झोपी जातात. 18 वर्षाचे मुलं वारले तर आज बालपणातले लेकरं दारू पियायला तर 10 वर्षापासून सुरुवात आहे दारू पियाची.
बाया आमच्या वाटते, गरीब असते.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.